तुमच्याकडून काय शुभकामना आहे या मंडळाला?
अ, एक अतिशय चांगला उपक्रम आज अ, भगवान बाबा गणेश मंडळाने राबवलेला आहे की सर्व धर्म समभाव, म्हणजे सर्व जाती धर्माचे पंथाचे लोक एकत्र येऊन एक समाज एक गणपती हा एक नवीन संकल्पना सुरू झालेली आहे. म्हणजे जिथे आपण गटातटामध्ये वाटले जात आहोत तिथे हा एकात्मतेचा संदेश देणारा गणपती आहे. आणि अ, संत भगवान बाबा गणेश मंडळाला माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या काळात महिलांसाठी असं सक्षमपणे त्यांनी अ, काम करावं अशा माझ्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद. जय गणपती बाप्पा मोरया.
गणेश मंडळ. सर, काय सांगेल आज इथं तुम्ही आरतीला उपस्थित राहिले पत्रकार म्हणून, एक इथं स्वागत झालं पत्रकारांचा, तुमच्याकडून ह्या मंडळाला काय शुभेच्छा?
राष्ट्रसंत भगवान बाबा गणेश मंडळाच्या वतीने वेगवेगळे उपक्रम दहा दिवसात राबवून
आज पत्रकारांचा सन्मान.
आज पत्रकारांचा सन्मान करण्यात आला, त्याबद्दल मी मंडळाचा पत्रकाराच्या वतीने आभार व्यक्त करतो.
गणपती बाप्पा.
आता तुमच्याकडून काय शुभेच्छा?
राष्ट्रसंत भगवान बाबा गणेश मंडळ वेळोवेळी वर्षानुवर्ष सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात येतो. आज लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेले पत्रकार यांचा खूप मोठ्या प्रमाणात सत्कार सन्मान करण्यात आला, त्याबद्दल भगवान बाबा गणेश मंडळाचं मनस्वी आभार मानतो.
आणि आज या गणेश मंडळाने पत्रकारांच्या हस्ते मंगलमूर्तीचं आरती केली आणि ह्या गणेश मंडळाच्या वतीने अनेक वर्ष उपक्रम राबवले जातात. दहा दिवस पूर्णपणे कार्यक्रम राहत असतात आणि अजून शहरामध्ये कुठंच पत्रकारांच्या हस्ते आरती झाल्याचं तर दिसून आलं नाही. या गणेश मंडळाने पत्रकारांना बोलून आरती केली, त्यामुळे सन्मान पण केला, स्वागत पण केलं. नक्कीच आनंद होण्यासारखा विषय आहे आणि असे नेहमीच उपक्रम राहतात.